आपण पाहताय रॉयल मीडिया न्यूज. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. शासन मान्यता प्राप्त वैद्यकीय परवाना नसताना गोरेगाव येथे हॉस्पिटल चालवणाऱ्या एका बोगस डॉक्टरवर गुरुवारी दिनांक 21 मार्च रोजी कारवाई करण्यात आली आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक निखिल पिंगळे यांच्या मार्गदर्शनात गोरेगाव पोलीस आणि जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर अमरीश मोहबे यांनी केली आहे. नितेश बाजपेयी असं बोगस डॉक्टरचं नाव आहे. गुरुवारी दिनांक 21 मार्च रोजी गोरेगाव येथील वैद्यकीय अधीक्षक यांनी गोरेगावात बोगस डॉक्टर औषधोपचार करत असल्याची तक्रार जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर मोहबे यांच्याकडे केली होती. त्या बोगस डॉक्टरकडे कुठलाही शासन मान्यता प्राप्त वैद्यकीय परवाना नसताना तो हॉस्पिटल चालवत होता. यावर डॉक्टर मोहबे यांनी ही माहिती पोलीस अधीक्षक पिंगळे यांना देऊन कारवाईसाठी मदत करण्याची विनंती केली. पिंगळे यांनी आपले पोलीस पाठवून शल्यचिकित्सक डॉक्टर मोहबे, वैद्यकीय अधीक्षक गोरेगाव यांच्यासह गोरेगाव येथील डॉक्टर नितेश बाजपेयी याच्या हॉस्पिटलमध्ये पोहोचून परवान्याबाबत विचारले. त्या ठिकाणी असलेल्या नर्स स्टाफकडून कोणत्याही प्रकारचा परवाना नसल्याबाबत सांगून उडवाउडीची उत्तरं दिली. या हॉस्पिटलमध्ये एक महिला दाखल होती. तिच्यावर विना पात्रताधारक डॉक्टरद्वारे औषधोपचार सुरू होते. त्याच्याकडे कोणत्याही प्रकारचं रजिस्ट्रेशन नव्हतं. परिणामी वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर विजय पटले यांनी रितसर कारवाई केली असून यांच्या तक्रारीवरून गोरेगाव पोलिसांनी महाराष्ट्र मेडिकल प्रॅक्टिशनर ॲक्ट 1961चे कलम 33(2)(ब) अन्वये गुन्हा दाखल केलाय. अधिक तपास पोलीस निरीक्षक भुसारी यांच्या मार्गदर्शनात पोलीस उपनिरीक्षक सुजित घोलप करीत आहेत. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.